नमस्कार, मुंबई तकच्या महाराष्ट्र टुडे या लाईव्ह बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आजच्या दिवसभरातल्या महाराष्ट्रातल्या काही प्रमुख घडामोडी आपण जाणून घेणार आहोत. अर्थात काही राजकीय सुद्धा आहेत, पण त्याचसोबत फुले चित्रपटावरनं सुद्धा जो वाद झालेला आहे त्याही बद्दलची बातमी आपण समजून घेणार आहोत. आणि महाराष्ट्रातला एक बडा नेता हा पक्षांतर करणार आहे का, काँग्रेसचा तो नेता आहे टेक्निकली, तर तो पक्षांतर करणार आहे का त्याबद्दलची सुद्धा बातमी आहे. कारण की भाजपची नजर ही एका पाटलांवर असताना ते ॲक्च्युअल ऑपरेशन हे दुसऱ्या पाटलांचं करणार आहेत का, अशी चर्चा त्यानिमित्ताने सुरू झालेली आहे. सो त्याही बद्दलच्या बातम्या जाणून घेणार आहोत. आणि आणखीन एक महत्त्वाची बातमी असणार आहे ती म्हणजे की बीडमधलं santosh deshmukh हत्या प्रकरण हे गेल्या 4 महिन्यांपासून महाराष्ट्रात तापलेलं आहे, त्याबद्दलची सुद्धा एक महत्त्वाची सुनावणी आज पार पडलेली आहे. त्याबद्दलच्या दोन अतिशय महत्त्वाच्या अपडेट्स आहेत. खास करून walmik karadने एक नवीन अर्ज केलेला आहे अर्थात वकिलांमार्फत, तर तो नक्कीच तुम्हाला धक्का देणारा ठरणार आहे. तर त्याही बद्दलची माहिती आपण समजून घेणार आहोत. पण सगळ्यात पहिले आजच्या दिवसभरातल्या बातम्यांबद्दल बोलायचं झालं तर सगळ्यात पहिल्या बातमीची सुरुवात करायची आहे. जसं मी म्हटलं की भाजपची नजर ही दुसऱ्याच पाटलांवर आहे का आणि vishal patil ते आहेत का? vishal patil यांनी कुठेतरी काँग्रेस सोडण्याचे संकेत दिलेले आहेत. एक गोष्ट इथे स्पष्ट करायला हवी, ही बातमी संपूर्ण समजून घेण्यापूर्वी vishal patil हे आत्ताच्या घडीला तांत्रिकदृष्ट्या अपक्ष खासदार आहेत लोकसभेचे, सांगली या मतदारसंघाचे, पण तरी सुद्धा काँग्रेसने त्यांच्यावर कुठलीही कारवाई केलेली नाहीये. ते आता सुद्धा काँग्रेसचे सदस्य हे आहेत, फक्त खासदार ते अपक्ष आहेत आणि अपक्ष म्हणून ते निवडून आल्यानंतर त्यांनी तातडीनंच दिल्लीला ते गेलेले होते. गांधी कुटुंबियांना त्यांनी भेट सुद्धा घेतलेली होती, काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष खरगे यांची सुद्धा भेट घेतलेली होती आणि आपलं समर्थन हे काँग्रेसला असणार हे सुद्धा त्यांनी दाखवलेलं होतं. त्यामुळे आता ते अपक्ष खासदार पण काँग्रेसला समर्थन दिलेले अपक्ष खासदार आहेत आणि टेक्निकली बोलायचं झालं तर ते काँग्रेसचे नेते सुद्धा आहेत. पण vishal patil हे आज सांगलीमध्ये खरं तर पत्रकारांसोबत बोलत असताना आज एक कार्यक्रम तिकडे आयोजित करण्यात आलेला होता आणि त्या निमित्ताने बोलत असताना तिथे भाजपचे सुद्धा नेते होते, मंत्री होते जयकुमार गोरे, आणि त्यांच्यासमोर आणि अर्थात पत्रकारांसमोर त्यांनी जे वक्तव्य केलेलं आहे ते नक्कीच भुवया उंचावणार आहे. विशाल पाटलांनी असं म्हटलेलं आहे की मी काँग्रेस नाही पण दुसऱ्या पक्षात जाईन आणि मंत्री सुद्धा होऊ शकतो मी, असं त्यांचं एक वक्तव्य जे आहे ते सध्या चर्चेत आलेलं आहे. नेमकी त्यांच्याबद्दल सांगायचं झालं तर, आणि हे वक्तव्य यासाठी महत्त्वाचं ठरतं कारण की vishal patil यांना चंद्रकांत पाटील जे सध्या सांगलीचे पालकमंत्री आहेत त्यांनी एक प्रकारे ही ऑफर सुद्धा दिलेली होती. याबद्दलची चर्चा सुद्धा ही तिकडच्या राजकीय वर्तुळात होतीच, पण भाजपकडनं ऑफर येणं आणि किंवा समोरून सुद्धा भाजपमध्ये येण्याचे इच्छा व्यक्त करणं या गोष्टी वरचेवर घडताना आपण पाहिलेल्या आहेतच. पण आता मात्र त्याच्याच दृष्टीने हे कुठलं पुढचं पाऊल आहे का याबद्दल चर्चा होण्याचं कारण ठरलेलं आहे विशाल पाटलांचं आजचं हे वक्तव्य. विशाल पाटलांनी जयकुमार गोरे यांना उद्देशून असं सुद्धा म्हटलेलं आहे की तुम्ही सुद्धा आधी अपक्ष आमदार होतात, त्याच्यानंतर तुम्ही मंत्री सुद्धा झालात, पण अर्थात तुम्ही नंतर भाजपमध्ये गेलात. आणि त्याचबद्दल बोलताना पुढे vishal patil यांनी म्हटलेलं आहे की योगायोग आहे, मी पण पहिल्यांदा अपक्ष खासदार म्हणून निवडून आलेलो आहे हे सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. आणि भविष्यात मी काँग्रेस सोबत नाही तर दुसऱ्या कोणत्या तरी पक्षात जाईन असं सुद्धा म्हटलेलं आहे. शिवाय जसं जयकुमार गोरे यांना मंत्रिपद मिळालं तसं मला देखील पुढे जाऊन मंत्रिपद मिळेल असं सुद्धा त्यांनी याच्यामध्ये म्हटलेलं आहे, अशी अपेक्षा त्यांनी त्याच्यामध्ये व्यक्त केलेली आहे. आणि हे इनफ संकेत आहेत. अर्थात अशा पद्धतीने वक्तव्य करताना याच्यातून दोन तीन गोष्टी आहेत. पहिली गोष्ट म्हणजे की अशी वक्तव्य ज्यावेळेला केली जातात त्यावेळेला एक प्रकारे हा एक मेसेज देण्याचा प्रयत्न असतो. ज्या अर्थी समोर पत्रकार बसलेले आहेत याची पुरेपूर कल्पना ही विशाल पाटलांना होती की याचं रिपोर्टिंग होणार, याचं वार्तांकन केलं जाणार, ही माहिती पब्लिक डोमेनमध्ये सार्वजनिक होणार याची पुरेपूर त्यांना कल्पना होती. असं नाही की हा काँग्रेसचा कुठला कार्यक्रम आहे किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांचा समर्थकांचा कार्यक्रम आहे आणि तिथे ती इच्छा व्यक्त करतात की जे नंतर असं बोललं, माहिती मिळाली अशा स्वरूपात व्हायरल होईल. ते इथे पत्रकारांसमोर बोलत होते, त्यामुळे ते ऑब्व्हियस आहे की त्यांचे ह्या सगळ्या फुटेज क्लिक होणार, ते शूट होणार, पत्रकार त्याबद्दल चर्चा करणार. त्यामुळे ज्या वेळेला vishal patil हे बोलतात त्यावेळेला त्यांना कदाचित हे हवं असेल की ही माहिती सार्वजनिकदृष्ट्या चर्चेत यावी, याच्याबद्दल एक गजब व्हावा असं त्यांना सुद्धा वाटत असावं आणि म्हणून त्यांनी हे वक्तव्य केलेलं असावं. आणि दुसरी गोष्ट, स्पष्टपणे संकेत दिलेले आहेत की मला सुद्धा मंत्रिपदाची इच्छा आहे. आता ते आहेत काँग्रेसमध्ये, सध्याच्या घडीला ना केंद्रात ना राज्यात कुठेही काँग्रेस सत्तेत नाहीये, त्यामुळे मंत्रिपद मिळणं हे तसं शक्यच नाहीये. आणि ते आहेत टेक्निकली अपक्ष खासदार, त्यामुळे ते उद्या जाऊन जरी त्यांनी पाठिंबा दिला तरी सुद्धा त्यांच्यावर कुठलीही कारवाई सुद्धा होऊ शकत नाही. ते फार तर फार त्यांना काँग्रेसच्या सदस्यपदाचा राजीनामा द्यावा लागेल, पण ते अपक्ष म्हणून समर्थन देऊन पुढे जाऊन मंत्री होऊ शकतात. हा विषय वेगळा आहे की ते खरोखर मंत्री होतील की नाही, कारण त्यांची ही पहिलीच टर्म आहे खासदारकीची. पुढे याच्यामध्ये आणखीन एक आहे ते म्हणजे की चंद्रकांत पाटील जे सांगलीचे खासदार पालकमंत्री आहेत, त्यांनी सुद्धा असं म्हटलेलं होतं की आमच्याकडे या विकासासाठी निधी आणि पद मिळेल असं सुद्धा त्यांनी त्याच्यामध्ये म्हटलेलं होतं. पण त्याच्यावर सुद्धा विशाल पाटलांनी म्हटलेलं होतं की योग्य वेळ आल्यावर मी उत्तर देईन असं त्यांनी म्हटलेलं होतं. कदाचित बऱ्याचदा असंही होतं की अशा पद्धतीने शब्दांचे खेळ केले जातात, बोललं जातं, ते त्याची चर्चा घडवली जाते, पण लिटरली खरंच काही होत नाही. पण कदाचित हे आता होणार सुद्धा नाही, पण येत्या काळामध्ये असं होऊ शकतं का? कदाचित वर्षभरात होणार नाही, 2 वर्षांनी होणार नाही, पुढे जाऊन होऊ शकतं का? पुढची निवडणूक हे vishal patil भाजपसोबत जाऊन लढवू शकतात का? अशा अनेक या निमित्ताने चर्चा करता येऊ शकतात. पण या सगळ्याची चर्चा व्हावी हे कुठेतरी विशाल पाटलांनी स्वतःच ठरवलेलं दिसतंय. हा मेसेज वरपर्यंत पोहोचावा हेही ठरवलेलं दिसतंय आणि म्हणूनच इतक्या जाहीर कार्यक्रमामध्ये त्यांनी हे स्पष्ट म्हटलेलं आहे.
की जयकुमार गोरे हे जसे अपक्ष होते, योगायोगाने मीही अपक्ष आहे, जयकुमार पुढे जाऊन मंत्री झाले, तर तेच मी काँग्रेसमध्ये नाही तर पुढे भविष्यात कुठल्या तरी पक्षात जाईन आणि मीही मंत्री होईन, ही अपेक्षा त्यांनी याच्यामध्ये व्यक्त केलेली पाहायला मिळते. तुम्हाला याबद्दल काय वाटतं की खरोखर vishal patil पक्षांतर करतील का? मंत्रिपदाची त्यांची ही इच्छा पूर्ण होऊ शकते का? झाली तर ती नेमकी कुठल्या बाजूने होऊ शकते याबद्दल सुद्धा विचार करणं फार महत्त्वाचं ठरणार आहे. पण ओव्हरऑल vishal patil यांनी लोकसभा निवडणूक मात्र गाजवलेली होती, चांगलीच गाजवलेली होती, कारण लोकसभा निवडणुकांच्या वेळेला हे एकटे असे आहेत की ज्यांनी बंडखोरी केलेली होती आणि ही गोष्ट लपून राहिलेली नव्हती की महाविकास आघाडीचा धर्म जर कुठे तुटला असेल तर तो सगळ्यात पहिले या काँग्रेस सांगलीमध्ये तुटलेला होता, कारण की ती जागा काँग्रेसच्या वाटची होती, पण कोल्हापूर असेल, तिकडे रामटेक असेल, या सगळ्या जागा ज्या शिवसेनेच्या वाट्यातल्या होत्या त्या काँग्रेसने घेतल्या, म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाने सांगलीमधची जागा जी आहे ती आपल्याकडे खेचून आणली आणि तिकडे चंद्रकांत पाटील यांची परस्पर उमेदवारी जाहीर केली. परिणामी इकडनं vishal patil हे प्रचंड नाराज झाले. विशाल पाटलांनी बंडखोरी केली, अपक्ष अर्ज भरला आणि ती गोष्ट लपून राहिलेली नाही. मी जसं मगाशी म्हटलं की काँग्रेसचं संपूर्णरित्या बॅकिंग हे वरवर म्हणजे दिसताना जरी चंद्रकांत पाटलांसोबत असलं तरी खाली ग्राउंडवर ते विशाल पाटलांसोबत होतं आणि vishal patil त्याच्यातनं जिंकून सुद्धा आलेले आहेत. आणि तातडीनं पुढच्या 2 दिवसांमध्ये, निकाल लागल्याच्या पुढच्या 2 दिवसातच vishal patil हे दिल्लीला गेले आणि त्यांनी काँग्रेसचं आपलं समर्थन जे आहे ते सुद्धा दर्शवलेलं होतं. पण आता तीच काँग्रेस सोडण्याच्या प्लॅनमध्ये कुठेतरी vishal patil आहेत का हे पाहणं फार महत्त्वाचं असणार आहे. आणि ज्या जयंत पाटलांच्या वारंवार चर्चा होतात की ते भाजपमध्ये जातील सांगलीमधनं, त्या गेल्या 3-4 वर्षांपासून सुरू आहेत, पण त्या काही पूर्णत्वाला होत नाहीयेत. इनफॅक्ट विश्वजित कदम जे सुद्धा vishal patil आणि विश्वजित कदमांचं चांगलं सख्य आहे, तर त्यांच्याही बद्दल बऱ्याचदा चर्चा झालेल्या आहेत. पण ह्या कार्यक्रम ॲक्च्युअली इकडे विशाल पाटलांबद्दल सुरू आहे का याची आता चर्चा सुरू झालेली आहे. यानंतर दुसरी बातमी जी असणार आहे ती santosh deshmukh हत्या प्रकरणातली आहे. आजची यातली सगळ्यात महत्त्वाचे दोन महत्त्वाचे मुद्दे आहेत. एक की santosh deshmukh यांची हत्या ही ज्या क्रूरतेनं करण्यात आली त्याचं व्हिडिओ फुटेज जे आहे ते म्हणजे जे व्हिडिओज जे आहेत ते शूट करण्यात आलेले होते. आपल्याला कल्पना आहे की एक महिन्याभरापूर्वी ते सगळं फुटेज जे आहे, फुटेज म्हणण्यापेक्षा व्हिडिओ क्लिप्स नाही पण त्याचे जे फोटोज आहेत जे चार्जशीटमध्ये देण्यात आलेले होते ते नंतर लीक झाले, ते बाहेर आले आणि अर्थात चार्जशीट ही समोर येतच असते. सो चार्जशीटमध्ये ते सगळे जे फोटोज होते ते समोर आलेले होते की ज्याच्यामध्ये कृष्णा आंधळे असतील किंवा हे बाकी sudarshan ghule असतील आणि इतर आरोपी सुद्धा या प्रकरणातले जे आहेत त्यांनी कशा पद्धतीने त्यावेळेला santosh deshmukh यांची हत्या केली, ती निर्दयीपणे होती, ती कोणालाही पाहवणार नाही, इतक्या भयानक पद्धतीचे ते फोटोज सगळे समोर आलेले होते. त्या फोटोतनंच त्याची दाहकता इतक्या सगळ्यांपर्यंत समजली आणि त्याचा संताप हा संपूर्ण महाराष्ट्रभर आपल्याला पाहायला मिळाला, सोशल मीडियावर पाहायला मिळाला. त्याचंच परावर्तन हे पुढे जाऊन dhananjay munde यांना राजीनामा द्यावा लागला. म्हणजे सुरुवातीपासून डिसेंबर महिन्यापासून हे प्रकरण तापल्यानंतर पुढचे 3 महिने हे प्रकरण तेवढंच तापलेलं होतं, चर्चेत होतं, वादाच्या भोवऱ्यात होतं, असंख्य आरोप झालेले होते, दररोज पत्रकार परिषदा आणि माध्यमांमध्ये त्याबद्दल बोललं जात होतं, पण तरी सुद्धा मुंडेंचा राजीनामा झाला नाही, जो त्या चार्जशीटमधले ते फोटो बाहेर आल्यानंतर झालेला होता. त्यामुळे विचार करा की ते फोटोजनेच किती मोठा परिणाम झालेला आहे, तर त्याच्या व्हिडिओजचे काय परिणाम होतील.
त्याचे व्हिडिओ सुद्धा शूट करण्यात आलेले होते. त्या चार्जशीटमध्ये आम्ही सुद्धा ज्यावेळेला तुम्हाला ते फोटो दाखवलेले होते त्याच्यातला एक फोटो हा होता की समोर santosh deshmukh आहेत, त्यांची अतिशय भयानक अवस्था करून टाकलेली होती आणि इथनं हे आरोपी जे आहेत ते त्याचं मोबाईलमध्ये फोटो काढत होते. फोटो काढण्यात आले, व्हिडिओ काढण्यात आले आणि तसंच त्यावेळेला त्याचं कोणाला तरी कॉल करून म्हणजे व्हिडिओ कॉल करून ते दाखवण्यात सुद्धा आलेलं होतं. असे सुद्धा सगळे आरोप झालेले आहेत. तर त्यातले जे व्हिडिओ जे आहेत ते आज समोर आलेले आहेत आणि ते आज कोर्टामध्ये सुद्धा दाखवण्यात आले. फक्त काही गोष्टींचं भान राखणं गरजेचं आहे आणि त्याच पद्धतीने आज कोर्टामध्ये ही सुद्धा विनंती करण्यात आली की हे व्हिडिओ जे आहेत हे सार्वजनिक करता कामा नयेत, कारण त्याने कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती ही बिघडू शकते, अशा पद्धतीने कोर्टात ही विनंती करण्यात आली आणि त्याच्यामुळे अजून तरी हे व्हिडिओ समोर आलेले नाहीयेत. पण हे व्हिडिओ जे आहेत ते आज कोर्टात समोर सादर करण्यात आले आणि कोर्टासमोर सादर करण्यात आले याचा अर्थ ते तिकडचे न्यायाधीश जे आहेत त्यांना दाखवण्यात आले. दुसरा यातला एक महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे की आरोपी walmik karad जो खरं तर आहे नंबर 1 आरोपी, पण तरी सुद्धा या सगळ्या प्रकरणाचा मास्टरमाइंड हा sudarshan ghule आहे असंही दाखवण्याचा प्रयत्न झाला आणि त्याच्या पलीकडे जाऊन walmik karad ज्याच्यावर खरं तर हे सगळ्यात गंभीर आरोप आहेत आणि तोच या सगळ्या टोळीचा आका आहे असं बऱ्याचदा आपल्याला suresh dhas बोलतानाही पाहायला मिळतात. तर त्याच walmik karadच्या वकिलांकडनं असं सांगण्यात आलेलं आहे की मी तर निर्दोष आहे आणि मला या सगळ्या प्रकरणातनं सोडवा, अशा पद्धतीने त्याच्याकडनं ही मागणी जी आहे ती सुद्धा कोर्टासमोर ठेवण्यात आलेली आहे. कितपत त्याचं कन्सिडरेशन होईल, मान्य केली जाईल, हा एक खरंच मोठा प्रश्न आहे. पण 24 एप्रिलला याबद्दलची पुढची सुनावणी होणार आहे, त्यातनं ही गोष्ट स्पष्ट होईल की याच्यात कोर्ट नेमकं काय बोलतं. पण walmik karad याच्याकडनं ती विनंती जी आहे ती करण्यात आलेली आहे. त्या पलीकडे जाऊन प्रॉपर्टी सील संदर्भात सुद्धा काही माहिती जी आहे ती सुद्धा देण्यात आलेली आहे की त्याच्या कॉपी मिळाव्यात, कारण walmik karad ज्यावेळेला फरार होता त्यावेळेला त्याचे प्रॉपर्टी ज्या आहेत, संपत्ती ज्या आहेत त्या सील करण्यात आलेल्या होत्या, त्या जप्त करण्यात आलेल्या होत्या खरं तर, आणि त्याबद्दल सुद्धा काय कारवाई झालेली आहे, कुठल्या कुठल्या आहेत, तर याची कॉपी मिळावी याबद्दल सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. पेनड्राईव्ह सुद्धा जे पुरावे सगळे ज्या पेनड्राईव्हमध्ये ठेवण्यात आलेले आहेत ते सुद्धा सगळे तपासले जातील असंही सांगण्यात आलेलं आहे. त्या पलीकडे जाऊन पुढे आहे ते म्हणजे की काही आर्ग्युमेंट सुद्धा आहेत, त्याबद्दल सुद्धा सांगायचं झालं तर सगळ्यात पहिले walmik karad हा निर्दोष सोडण्यात यावं असं आरोपीच्या वकिलांकडनं सांगण्यात आलं, ज्याला उज्ज्वल निकम यांनी विरोध केला आणि ते सरकारी वकील आहेत, या सगळ्या प्रकरणातले विशेष सरकारी वकील आहेत. त्यांनी हे पण म्हणजे पुढे त्यांनी पत्रकार परिषदेत याची माहिती दिली की याबद्दल CID निर्णय घेईल की पुढे याचं काय काउंटर करावं, पण त्याच्याबद्दल 24 एप्रिलपर्यंत माहिती समजेल. त्याच्यानंतर देशमुखांना मारहाण होतानाचे व्हिडिओ जे आहेत ते सुद्धा न्यायालयात सादर करण्यात आले आणि त्याचा पेनड्राईव्ह सुद्धा ठेवण्यात आलेला आहे. पण त्यांनी ही विनंती केली की हे सगळं पेनड्राईव्ह जो आहे ते एका बंद ह्याच्यात ठेवण्यात यावं, तो पब्लिक डोमेनमध्ये येता कामा नये अशी सुद्धा विनंती याच्यामध्ये करण्यात आलेली आहे. तर या सगळ्याबद्दल पुढे काय होतं हे आपल्याला समजणार आहे. पण उज्ज्वल निकम यांची आज सगळ्या संदर्भात आज एक डिटेल पत्रकार परिषद झालेली आहे, बेसिकली मुद्दे हेच सगळे कव्हर झालेले आहेत, पण तरी तुम्हाला निकम यांनी काय म्हटलेलं आहे ते समजून घ्यायचं असेल तर आमच्या मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलवर लाईव्ह सेक्शनमध्ये त्यांची पत्रकार परिषद आहे, अवघी 10 मिनिटांची आहे, पण तीही तुम्ही पाहू शकता. जर तुम्हाला या प्रकरणामध्ये आज कोर्टात काय काय झालेलं आहे संपूर्ण समजून घ्यायचं असेल, दोन महत्त्वाचे मुद्दे होते ते आपण सांगितलेले आहेत. तिसरा मुद्दा आहे तोही महत्त्वाचा आहे, तो म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या संघर्षावर आधारित जो फुले चित्रपट येतोय आहे हिंदीमधनं, पण त्याच्यावर सेन्सॉर बोर्डाने कात्री लावण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता याबद्दलचा खरं तर प्रचंड वाद हा गेल्या काही दिवसांपासून आपल्याला पाहायला मिळतोय. खास करून ब्राह्मण महासंघाचे अध्यक्ष जे आहेत आनंद दवे, त्यांनी याबद्दल बाजू ठेवताना असं म्हटलेलं होतं की त्या चित्रपटाचा जो ट्रेलर समोर आलेला होता त्याच्यामध्ये एक दृश्य असं आहे की एक ब्राह्मण आहेत ते तिकडे फुले यांच्यावर शेण फेकतायत आणि ते एका लग्नाला जात होते या कारणास्तव त्यावेळेसच्या रूढी परंपरा या गोष्टी लक्षात घेता त्यावेळेसचे ते गोष्टी घडलेल्या असतील हे आम्हाला मान्य आहे असं सुद्धा दवे यांनी म्हटलेलं आहे. पण त्यांचं पुढे जाऊन असं म्हणणं आहे की जसं ब्राह्मणाने त्रास दिला हे दाखवण्यात येते त्याच पद्धतीने त्याच शाळेमध्ये ज्या भिडेवाड्यामध्ये देशातली आपली पहिली महिलांची किंवा मुलींची शाळा सुरू झाली खरं तर जी अर्थात सावित्रीबाई फुले यांच्याच पुढाकाराने सुरू झालेली आहे, तर त्या शाळेमध्ये सुद्धा ब्राह्मण शिकवायला जायचे हे सुद्धा दाखवायला हवं असं सुद्धा दवे यांचं म्हणणं आहे. यावरनं वाद प्रचंड तापलेला आहे. सुरुवातीला हे मत जे आहे की ज्यांनी त्रास दिला ते दाखवणं गरजेचं आहे, त्याच पद्धतीने ज्यांनी मदत केली तेही दाखवणं गरजेचं आहे. इतिहास जसा आहे तो जसाच्या तसा दाखवण्यात यावा, त्याच्यात कुठल्याही पद्धतीने कुठल्याही बाजूने मग ती मोडतोड होता कामा नये, हे मत ऑलरेडी जितेंद्र आव्हाड यांनी सुद्धा मांडलेलं होतं. पण त्याच्यानंतर ज्यावेळेला या सगळ्या म्हणजे केवळ हा एकच सीन नाहीये, अनेक पिक्चरमध्ये अजून सीन्स असतीलच, त्याच्यावर सुद्धा वेळ किंवा काही डायलॉग सुद्धा आहेत त्याच्यामध्ये सुद्धा आक्षेप जे आहेत ते घेण्यात आलेले आहेत. अगदी तोंड देखल्या पद्धतीने काही सांगायचे झाले तर की त्याच्यामध्ये जे ह्याच्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाच्या काही नेत्यांकडनं सुद्धा सेन्सॉर बोर्डाकडनं नेमकं कुठल्या कुठल्या दृश्यांना किंवा कुठल्या कुठल्या वक्तव्यांना कात्री लावण्यात आलेली आहे ते सुद्धा शेअर करण्यात आलेलं आहे. ज्याच्याबद्दल बोलायचं झालं तर त्यातला एक मुद्दा आहे तो म्हणजे की 3000 साल पुरानी डॉट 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 गुलामी अशा पद्धतीचा एक डायलॉग होता, त्याला कई साल पुरानी है अशा पद्धतीने तो बदलण्यात यावा असं सांगण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर मांग आणि महार तो असंच एक होतं आणि त्याच्याऐवजी तिथे सुद्धा बदल करण्यात आलेले आहेत. हे जातींचे उल्लेख आहेत तिथेही बदल करण्यात यावे असंही सांगण्यात आलेलं आहे. तसंच अजून एक दोन असे उल्लेख आहेत की आबादी है आबाद असं त्याच्यात सांगण्यात आलेलं होतं, त्याच्याबद्दल सुद्धा डायलॉगमध्ये जी आहे ती बदल करण्यात आलेला आहे. यहाँ 3 M है असा एक डायलॉग होता, त्याच्यातही बदल करायला सांगण्यात आलेला आहे. कास्ट असा शब्द जिकडे आहे तिकडे वर्ण असा शब्द वापरण्यात यावा असाही बदल करायला सांगण्यात आलेला आहे. हे सगळे जे दावे आहेत म्हणजे किंवा हे सगळे जे त्यातले डायलॉग्स आहेत त्याचं काही रिप्लेसमेंट, त्याची वेगळ्या शब्दात ते मांडण्यात यावे, वेगळी रचना करण्यात यावी असं सुचवण्यात आलेलं आहे. आणि या सगळ्यावर सुद्धा आक्षेप घेण्यात आलेला आहे. Man carrying broom to boys throwing cow dung अशा पद्धतीने सुद्धा हे सगळे सीन्स जे आहेत त्याच्याबद्दल सुद्धा ते बदलण्यात आलेले आहेत असं सांगण्यात आलेलं आहे. तर हा सगळा आक्षेप जो आहे तो त्या चित्रपटातल्या काही सीन्सवर, काही डायलॉग्सवर घेण्यात आलेला आहे आणि ते बदलण्यात यावे असं इथे सेन्सॉर बोर्डाकडनं सांगण्यात आलेलं आहे. आणि खरं तर हा चित्रपट जो आहे तो उद्या म्हणजे 11 एप्रिलला रिलीज होणार होता, जी खरं तर त्या दिवशी तो रिलीज होणार होता, पण तो चित्रपट आता पुढे गेलेला आहे. तो एप्रिल महिन्याच्या शेवटाला रिलीज होणार आहे, प्रदर्शित होणार आहे, कारण की हे मध्ये सगळे अर्थात बदल करायला सांगितलेले आहेत. पण याच्यावरनं राजकीय टीका टिप्पण्या प्रचंड होत आहेत. त्यावेळेसचा ब्राह्मणवाद जो आहे तो अजिबात लपवता कामा नये, तो जसाच्या तसा समोर यायला हवा आणि त्याच्यातनं मोडतोड करून तुम्ही खरा इतिहास हा पोहोचवतच नाही आहात अशा पद्धतीने सुद्धा मत जे आहे ते अनेक नेत्यांकडनं मांडण्यात येत आहे. आणि दुसरीकडे जाऊन असाही एक मतप्रवाह आहे की ज्यांचं असं म्हणणं आहे की जसा त्रास दिला हे दाखवण्यात येतं त्याच पद्धतीने ज्यांनी मदत केलेली आहे ते सुद्धा दाखवण्यात यावं. या सुद्धा बद्दल तुमची जी काही मत असतील ते कॉमेंट बॉक्समध्ये जरूर मांडा. या आजच्या आपल्या दिवसभरातल्या काही महाराष्ट्रातल्या प्रमुख घडामोडी होत्या. दुसरीकडे राष्ट्रीय पातळीवर बोलायचं झालं तर तहव्वूर राणा याला आता भारतात आणण्यात आलेला आहे, अर्थात दिल्लीमध्ये आणण्यात आलेला आहे. त्याचे सुद्धा वेगवेगळे अर्थ आणि त्यावेळेस नेमकं काय काय घडलेलं होतं या सगळ्याबद्दल समजून घ्यायचं असेल, अर्थात त्याचे पुढे सुद्धा नेमकं काय होऊ शकतं हेही समजून घ्यायचं असेल तर आजचा मुद्दामध्ये आज आम्ही याबद्दलची विशेष चर्चा केलेली आहे, ती सुद्धा तुम्ही पाहू शकता. तुर्तास महाराष्ट्र टुडेमध्ये आम्ही इथेच थांबतो. दिवसभरातल्या अशाच सगळ्या महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी मुंबई तकचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे लाईव्ह पाहिलं त्याबद्दल धन्यवाद.